या बातमीचे प्रायोजक आहे डुमरे ज्वेलर्स, सोने, चांदी तसेच गहनाचे व्यापारी. आमचा पत्ता इतवारी मेन रोड, उमरेड. सध्या शेतीचा हंगाम सुरू आहे. शेतीचे कामे सुरू झाली आहेत. शेतकरी आपल्या कामाला लागले आहेत. अशातच समजा शेतीत येण्या जाण्याला अडथळा येत असेल तर शेतकऱ्यांनी शेती करावी कशी? असाच एक प्रकार उमरेड परिसरात घडलेला आहे. उमरेड कुही रोडवर काही दिवसांपासून रेल्वे विभागाचे काम सुरू आहे. आता यांनी शेतात येण्या जाणाऱ्या रोडवर गिट्टी टाकल्याने शेतकऱ्यांची चांगलीच फजिती झाली आहे. एकतर पावसामुळे रोड व्यवस्थित नाही आणि आता शेतीचा हंगाम सुरू असल्याने ये जा शेतात वाढलेली आहे. शेतात बैलांना चारा देणे, झाडांना औषधे देणे इत्यादी कामांकरिता शेतात ये जा सुरू झालेली आहे आणि आता त्याच रोडवर गिट्टी टाकल्याने या सर्व कामांवर प्रभाव पडल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले आहे. त्यामुळे प्रशासनाने या गंभीर विषयाकडे आवर्जून लक्ष द्यावे अशी मागणी येथील शेतकऱ्यांची आहे. कारण ये जा करताना या जागेवर गाडी फसते. विशेष म्हणजे ये जासाठी वापरल्या जाणाऱ्या चांगल्या रोडवर गिट्टी टाकल्याने अपघात सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Mahadarpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.